नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यातल्या दोन महानगरपालिका, सात नगरपरिषदा आणि काही ग्रामपंचायत निवडणुकांची मतमोजणी सुरू. नवी मुंबई महानगरपालिकेत कोणत्याही एका पक्षाला स्पष्ट बहुमत नाही. औरंगाबाद महानगरपालिकेत सलग सहाव्यांदा भगवा फडकणार, महायुतीला सत्तावन्न जागांवर आघाडी. संसदेच्या दोन्ही सभागृहात शेतकरी आत्महत्येच्या मुद्द्यावरून गदारोळ. आणि आशिया बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेमध्ये कश्यप सिंधूची आगेकूच. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. राज्यात दोन महानगरपालिका, सात नगरपरिषदा आणि काही ग्रामपंचायतींच्या निवडणुकांची मतमोजणी आज सुरू झाली. काल या ठिकाणी मतदान झालं होतं. नवी मुंबईत आतापर्यंत कोणत्याही एका पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालेलं नाही. एकशे अकरा जागांपैकी राष्ट्रवादी काँग्रेस शेहेचाळीस जागांवर आघाडीवर आहे, तर एक्केचाळीस जागांवर महायुती आघाडीवर आहे. औरंगाबाद महानगरपालिकेच्या एकशे अकरा जागांपैकी एकशे चार जागांचे निकाल हाती आले असून सत्तावन्न जागांवर महायुतीनं आघाडी घेतल्याचं वृत्त आहे. महायुतीची स्पष्ट बहुमताकडे वाटचाल सुरू असून सलग सहाव्यांदा महापालिकेवर भगवा फडकणार आहे. एमआयएमनं या निवडणुकीमध्ये मोठं यश मिळवलं आहे. त्यांना आतापर्यंत बावीस जागा मिळाल्या आहेत. दरम्यान नागपूर जिल्ह्यातील वाडी आणि मोवाड नगरपरिषदेच्या झालेल्या निवडणुकीत भाजपाने आघाडी घेतली आहे. वाडी नगर परिषद झाल्यानंतर पहिल्यांदा इथं निवडणूक झाली, ज्यात भाजपाचे दहा, शिवसेनेनं दोन, बहुजन समाज पक्षानं सहा, राष्ट्रवादी काँग्रेस चार, काँग्रेस एक आणि अपक्ष दोन असे उमेदवार निवडून आले आहेत. सर्वच पक्षांनी आपापले उमेदवार लढवले होते. वाडी नगर परिषदेमध्ये जवळपास बासष्ट टक्के मतदान झालं होतं. एकूण पंचवीस जागांसाठी ही निवडणूक लढवण्यात आली होती. नगर परिषदेमध्ये सतरा जागांसाठी निवडणूक झाली, ज्यात अठ्ठ्याऐंशी टक्के मतदान झालं. भाजपनं यात सरशी घेत नऊ जागांवर त्यांचे उमेदवार निवडून आले, तर शिवसेनेचे दोन जागांवर उमेदवार निवडून आले. यात भाजपा आणि शिवसेना युती होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पाच उमेदवार निवडून आले आहेत, तर काँग्रेसला एका जागेवर समाधान मानावं लागलं. मोवाड नगर परिषदेमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं आपापले उमेदवार उभे केले होते. मोवाड नगर परिषदेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता होती, तर कामठी नगर परिषदेमध्ये एका जागेसाठी झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये बहुजन रिपब्लिकन एकता मंचचा उमेदवार निवडून आला. वाडी आणि मोवाड नगर परिषदेमध्ये भाजपची सत्ता येणार हे निश्चित.
नवी मुंबई महानगरपालिकेच्या काल झालेल्या निवडणुकीची मतमोजणी आज सकाळपासून सुरू झाली. त्यासंबंधी सद्यस्थितीबाबत आमचे प्रतिनिधी प्रकाश लिमये यांनी दूरध्वनीवरून दिलेली ही माहिती.
नवी मुंबई महानगरपालिकेच्या सत्तेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना भाजप युती यांच्यात सध्या जोरदार सुरू सुरू आहे. आता हाती आलेल्या महापालिकेची अवस्था त्रिशंकूच्या दिशेनेच वाटचाल सुरू असल्याचं दिसून येत आहे. तरी देखील राष्ट्रवादी काँग्रेस हा सर्वात जास्त जागा जिंकून पहिलं स्थान पटकावेल असं सध्या तरी दिसून येत आहे. महानगरपालिकेच्या गेल्या निवडणुकीत राष्ट्रवादीनं चोपन्न जागा जिंकल्या होत्या, तर शिवसेना सतरा जागांवर विजय मिळवला होता. महानगरपालिकेच्या स्थापनेपासून राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते गणेश नाईक यांची महापालिकेवर एक हाती सत्ता आहे. ही सत्ता उलथवण्याचा चंग या निवडणुकीत शिवसेना भाजपनं बांधला होता, परंतु त्यात ते पूर्णपणे यशस्वी झाले असं म्हणता येणार नाही. मात्र त्याचवेळी आपलं वर्चस्व टिकवण्यासाठी गणेश नाईक यांनाही शर्थीचे प्रयत्न करावे लागत आहेत. काँग्रेसला या निवडणुकीत तुलनेने कमी जागा मिळत असल्या तरी सत्ता स्थापनेमध्ये ते महत्वाची भूमिका बजावतील अशी अपेक्षा आहे. निवडणूक आलेल्या अपक्षांमध्ये बहुतांश अपक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत असल्यानं सत्ता स्थापनेत राष्ट्रवादी काँग्रेस त्यांची मदत घेण्याची शक्यता आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी प्रकाश लिमये, नवी मुंबई.
राजधानी दिल्लीमध्ये काल एका शेतकऱ्यानं केलेल्या आत्महत्येनंतर आज या घटनेचे तीव्र पडसाद संसदेच्या दोन्ही सभागृहात उमटले. लोकसभेचं कामकाज सुरू होताच या मुद्द्यावरून विरोधी पक्ष सदस्यांनी प्रश्नोत्तराचा तास रद्द करा अशी मागणी लावून धरली. मात्र काँग्रेस आणि इतर विरोधी पक्षाची ही मागणी लोकसभा सभापती सुमित्रा महाजन यांनी फेटाळली. तरीही या मुद्द्यावर तातडीनं चर्चा घ्या अशी मागणी करत विरोधकांचा गदारोळ सुरूच राहिला. डाव्या पक्षांच्या सदस्यांनी या मुद्द्यावर सभात्याग केल्यानंतर लगेचच काँग्रेस सदस्यांनी केंद्र सरकारच्या विरोधामध्ये घोषणा द्यायला सुरुवात केली. त्यावेळी या मुद्द्यावरून राजकारण करू नका असं आवाहन सभापतींनी केलं. शेतकऱ्यांची आत्महत्या हा महत्त्वाचा, गंभीर आणि तातडीचा मुद्दा असून सरकार त्यावर चर्चा करायला तयार आहे असं संसदीय कामकाज मंत्री एम व्यंकय्या नायडू यांनी गदारोळामध्ये स्पष्ट केलं. गदारोळ सुरूच राहिल्यामुळे अखेर कामकाज दुपारपर्यंत तहकूब करण्यात आलं. काल आम आदमी पक्षाच्या जाहीर सभेदरम्यान दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्यासमोर राजस्थानमधल्या दौसा इथल्या गजेंद्र सिंग या शेतकऱ्यानं आत्महत्या केली होती. या मुद्द्यावरून राज्यसभेतही आज गदारोळ झाला आणि कामकाज दोन वेळा काही काळासाठी आणि नंतर गदारोळ सुरूच राहिल्यामुळे दुपारी दोन वाजेपर्यंत तहकूब झालं. बिहारमध्ये आलेल्या वादळाच्या बळींची संख्या पन्नासवर पोहोचली असून ऐंशीपेक्षा जास्त जण गंभीर जखमी झाले आहेत. वादळाचे पूर्णिया जिल्ह्यामध्ये सर्वाधिक बत्तीस बळी गेले आहेत. या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्याशी चर्चा करून राज्य सरकारला सर्वतोपरी मदतीचं आश्वासन दिलं. बिहारमधील वादळाच्या स्थितीचा आढावा घेण्यासाठी गृहमंत्री राजनाथ सिंग आज बिहार तसंच पश्चिम बंगालला भेट देणार आहेत.
वादळामुळे हजारो झाडं उन्मळून पडली असून शेतीचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. वादळात ठार झालेल्यांच्या जवळच्या नातेवाईकाला राज्य सरकारनं चार लाख रुपयांच्या आर्थिक मदतीची घोषणा केली आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या विरोधामध्ये लढून भाजपाने सत्ता काबीज केली, मात्र आज त्यांच्याशीच मैत्री करून ते शेतकऱ्यांना फसवत आहेत, अशी टीका स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष सदाभाऊ खोत यांनी केली. पंढरपूर इथं आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते आज बोलत होते. स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं निवडणुकीमध्ये भाजपाबरोबर मैत्री केली, मात्र तरीही शेतकऱ्यांची पिळवणूक करणाऱ्या साखर कारखानदारांशी हातमिळवणी करून क्रूर चेष्टा करत आहेत, असा आरोप सदाभाऊ खोत यांनी पत्रकार परिषदेमध्ये केला. तसंच दहा मे रोजी मंगळवेढा इथं शेतकरी वाचवा सहकार वाचवा या अभियानाद्वारे शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आला असून या मेळाव्यात शेतकरी आपली ताकद दाखवतील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. आपल्या विविध प्रलंबित मागण्यांची राज्य शासनानं कोणतीही दखल न घेतल्याच्या निषेधार्थ धरणग्रस्तांनी काल उजनी धरणावर आंदोलन केलं. गेल्या सतरा दिवसांपासून राज्यभर आंदोलन सुरू असूनही सरकारकडून कोणतीही हालचाल होत नसल्यानं धरणग्रस्तांनी हे पाऊल उचललं आहे. धरणग्रस्तांच्या पुनर्वसित गावांना ग्रामपंचायतीचा दर्जा देण्याची मागणी तिथल्या धरणग्रस्तांनी केली आहे. धरणग्रस्तांच्या पुनर्वसनासाठी त्यांना शासकीय नोकरी न दिल्यास पाच लाख रुपये देण्याचा अध्यादेश काँग्रेस आघाडी सरकारनं काढला होता. मात्र विद्यमान सरकारकडून त्याची पूर्तता होत नसल्यानं धरणग्रस्तांमध्ये असंतोष पसरला आहे. धरणग्रस्तांच्या मागण्या पूर्ण न झाल्यास आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. चित्रपट, जाहिराती आणि माहितीपटांच्या चित्रीकरणातून मध्य रेल्वेला दोन हजार चौदा पंधरा या वर्षामध्ये एक कोटी तेवीस लाख रुपये एवढा महसूल मिळाला असल्याची माहिती मध्य रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी नरेंद्र पाटील यांनी दिली. यावर्षी मिळालेला महसूल हा आतापर्यंतचा सर्वाधिक महसूल असल्याचं त्यांनी सांगितलं. एकट्या बीबीसी टू या आंतरराष्ट्रीय वाहिनीनं केलेल्या मुंबई रेल्वे या अनुबोधपटाच्या चित्रीकरणातून बासष्ट लाख त्र्याऐंशी हजार रुपये एवढा महसूल रेल्वेला मिळाला आहे. राज्यातलं वीज गळतीचं प्रमाण कमी करताना शेतकऱ्यांच्या कृषी पंपांची वीज कापायची नाही असंच सरकारचं धोरण असल्याचं ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी काल मुंबईत स्पष्ट केलं. वीज निर्मितीला दिशा देण्यासाठी महानिर्मितीनं आयोजित केलेल्या कार्यशाळेच्या निमित्तानं काल त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. राज्यातलं वीज गळतीचं प्रमाण पंचेचाळीस टक्क्यांवरून दहा टक्क्यांवर आणायचं उद्दिष्ट असून परळी, कोराडी आणि चंद्रपूर केंद्रांची कामं एकतीस मार्च दोन हजार सोळापर्यंत पूर्ण होतील अशी माहिती बावनकुळे यांनी दिली. जैतापूर इथल्या प्रस्तावित राष्ट्रीय ऊर्जा प्रकल्पातून राज्याला आठ टक्के वीज मिळणार आहे. त्यामुळे राष्ट्रीय हित डोळ्यासमोर ठेवून सर्व राजकीय पक्षांनी हा प्रकल्प पूर्ण होण्यासाठी सहकार्य करायला हवं अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली. राज्याचं सौर ऊर्जा धोरण मंत्रिमंडळाच्या आगामी बैठकीत मांडण्यात येईल असंही बावनकुळे यांनी म्हटलं आहे.
जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पाला शिवसेनेच्या असलेल्या विरोधाच्या पार्श्वभूमीवर हा प्रकल्प पूर्ण करणारच या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आश्वासनानंतर शिवसेना भाजपातला संघर्ष पुन्हा उफाळून आला आहे. जैतापूर अणुऊर्जा प्रकल्प म्हणजे राक्षस असून त्याला कधीच पाठिंबा देणार नाही अशी स्पष्टोक्ती काल शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मुंबईत दिली. आम्ही जैतापूरचं फुकुशिमा होऊ देणार नाही. जर्मनी जर अणुऊर्जा प्रकल्प बंद करू शकतो तर आपण तसं का नाही करू शकत असा प्रश्न त्यांनी विचारला. या संदर्भात शिवसेनेचे एक शिष्टमंडळ लवकरच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेणार आहे. उरण इथल्या रेवस करंजा या जलमार्गाचा वापर गेली अनेक अनेक दशकं प्रवासी वाहतुकीसाठी केला जात आहे. अलिबाग हे जिल्हा मुख्यालयाचं ठिकाण असल्यामुळे नोकरी तसंच इतर कामानिमित्त अनेक प्रवासी या जलमार्गाचा उपयोग करतात. त्यासाठी जिल्हा परिषदेनं बोट सेवा सुरू केली आहे. काही वर्षापासून या फेरी बोटीतून एका वेळी चार दुचाकीची वाहतूक करण्याची परवानगी असली तरी सध्या मात्र दहा ते बारा दुचाकींची वाहतूक केली जात असल्यामुळे प्रवाशांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. त्यातच काही वेळा मोठ्या बोटीऐवजी फायबरच्या लहान बोटीचाही वापर केला जातो.
बसायला जागा नसते, बऱ्याच वेळा खूपचे पॅसेंजर असतात, त्यामुळे बसायला पण जागा नसते आणि बरंचसं म्हणजे दू म्हणजे गैरसोय होते. ज्या बाईक ज्याप्रमाणे असतात इथे बरेचसे म्हणजे दहा बारा पंधरा, तर बरेच पुष्कळ अशी गैरसोय होते. सरकार म्हणजे जेवढे जास्तीत जास्त पॅसेंजरचे गैरसोय होते की त्याच्याबद्दल पॅसेंजरची सोय करावी किंवा त्याच्यात जी दरवाढ झालेली आहे त्याबद्दल नक्कीच काहीतरी शासनाने याकडे लक्ष द्यावं, कारण एवढे सत्तर टक्के दरवाढ म्हणजे अतिशय होते.
वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन होत नाही आणि झाल्यास आम्ही त्यावर दंडात्मक कारवाई करू असं बंदर विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. नागपूर शहरात गुन्हेगारीला स्थान मिळू देणार नाही. शहरात गँगवॉर पसरवण्याचा कोणी प्रयत्न करत असेल आणि गोळी चालवत असेल तर पोलिसांच्या बंदुका काही खेळणं नाही असा इशारा नागपूरचे पोलीस आयुक्त एस पी यादव यांनी पत्रकार परिषदेत दिला. मुख्यमंत्री यांचं शहर असलेलं आणि शांत नगरी अशी ओळख असलेल्या नागपूर शहरात गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात वाढलेली असून हा चर्चेचा विषय बनला आहे. तत्कालीन पोलीस आयुक्त के के पाठक यांची पुण्याला बदली झाली आणि त्यांच्या जागेवर एस पी यादव यांनी सूत्र सांभाळल्यानंतर आठ दिवसानंतर आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. नागपूर मध्यवर्ती कारागृहातून पाच फरार आरोपी प्रकरणावर बोलताना त्यांनी सांगितलं की गुन्हेगार पोलिसांच्या तावडीत कधीही येऊ शकतात, पण निश्चित वेळ आणि काळ सांगणं कठीण असल्याचं ते म्हणाले. नागपूर मध्यवर्ती कारागृहातून आतापर्यंत एकशे साठ मोबाईल सापडले असून अजूनही मोबाईल सापडतच आहेत असं ते म्हणाले. महाराष्ट्रात एक कोटी दहा लाख गुन्हेगारांची माहिती डिजिटल करण्यात आली असून त्यापैकी शहरात चार लाख आहेत. ही आकडेवारी एकोणीसशे एकोणनव्वद पासून डिसेंबर दोन हजार बारा पर्यंतची आहे असंही ते म्हणाले.
महिलांमध्ये आत्मविश्वास निर्माण झाला तर त्या पुढाकार घेऊन चमत्कार घडवू शकतात. उस्मानाबाद जिल्ह्यातल्या धारूर गावातल्या महिला बचत गटांकडे पाहिलं तर हे लक्षात येतं. इथल्या बचत गटांनी वेगवेगळे व्यवसाय सुरू केले आणि स्वतःबरोबर गावाचाही विकास केला.
उस्मानाबाद तालुक्यातल्या धारूर या अवघ्या दोन हजार लोकवस्तीच्या गावात सव्वा दोनशे पेक्षा जास्त महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहत असून त्यांचा त्यांच्या कुटुंबालाही मोठा आधार मिळत आहे. धारूरमध्ये महिला आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून त्यांनी बचत गटाची मोठी चळवळ उभारली आहे. आज या गावातील सोळा बचत गटांपैकी चौदा बचत गटातील महिलांनी वेगवेगळे व्यवसाय सुरू केलेत. यामध्ये दूध संकलन, स्वस्त धान्य दुकान, किराणा दुकान, अत्याधुनिक कपडे वॉशिंग मशीन यंत्र असे अनेक छोटे मोठे व्यवसाय गावात केले जातात. तुळजाभवानी बचत गटाच्या महिलांनी कपडे धुण्याचं मोठं यंत्र विकत घेतलंय आणि आज त्या गावातले कपडे आधुनिक पद्धतीनं धुवून देत असतात. कधीकधी चुलीपुरत्या मर्यादित असलेल्या धारूरमधल्या या महिला बचत गटाच्या माध्यमातून जागरूक झाल्यात. वेळोवेळी होणाऱ्या ग्रामसभेत त्यांचा सक्रिय सहभाग असतो, म्हणूनच या गावातील अवैध दारू त्या बंद करू शकल्या आहेत. गेल्या दोन वर्षापासून या गावात दारू विक्री होत नाही, तसंच या गावात कर्ज फेडीचंही प्रमाण चांगलं आहे. त्यामुळे आता महिला आर्थिक विकास महामंडळ या गावात कर्ज प्रकरणं तत्काळ निकाली काढते आणि त्यामुळे आणखी उत्साहाने या महिला कामाला लागतात. खऱ्या अर्थाने या गावातील महिला एकजूट होऊन आपली आर्थिक उन्नती करतायत. ज्या महिलांना आपली आर्थिक उन्नती करायची त्या महिलांनी या गावाला एकदा तरी भेट द्यायला हवी.
तेवीस एप्रिल ही शेक्सपियर या महान लेखकाची पुण्यतिथी असते. हाच दिवस त्यांचा जन्मदिवसही आहे. त्यानिमित्तानं एकोणीसशे पंच्याण्णव पासून युनेस्कोनं हा दिवस जागतिक पुस्तक दिन म्हणून साजरा करण्यास सुरुवात केली. जागतिक पुस्तक दिनानिमित्त सर्वांनी मराठी पुस्तक आवर्जून विकत घ्यावं आणि वेळ काढून वाचावं असं आवाहन मराठी भाषा मंत्री विनोद तावडे यांनी केलं आहे. कोणत्याही भाषेचा विकास होण्यासाठी मुळात वाचन संस्कृतीचा विकास आणि विस्तार होणं आवश्यक आहे. वाचन संस्कृतीच्या विकासामध्ये साहित्यविषयक संस्था, प्रकाशक, पुस्तक विक्रेते आणि ग्रंथालय यांची भूमिका अधिक महत्त्वाची आहे. त्यासाठी आज तेवीस एप्रिलचं औचित्य साधून जास्तीत जास्त पुस्तकं वाचक रसिकांपर्यंत पोचवावीत असं आवाहन विनोद तावडे यांनी केलं आहे. ईशान्य भारतात आर्थिक संस्था तसंच शिक्षण संस्था उभारण्यासाठी लक्ष दिलं पाहिजे असं आवाहन नागालँडचे राज्यपाल पद्मनाभ आचार्य यांनी काल पुण्यात केलं. सिम्बॉयसिस अभिमत विद्यापीठाच्या ईशान्य सांस्कृतिक शैक्षणिक केंद्रातर्फे आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमामध्ये ते बोलत होते.
ईशान्येकडील राज्यांकडे अजूनही परकेपणानं पाहिलं जातं. तिथली भौगोलिक परिस्थिती चांगली असूनही तिथं फारसे जलविद्युत प्रकल्प नाहीत. या भागात मूलभूत सोयीसुविधांची कमतरता आहे. ही परिस्थिती बदलण्याची गरज आचार्य यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली. तसंच देशभरातल्या प्रत्येक विद्यापीठात आपल्या देशातल्याच इतर बोलीभाषा शिकवल्या तर दोन राज्यांमध्ये भावनिक बंध तयार व्हायला मदत होईल, असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. महाराष्ट्रातील अस्पृश्यता निवारण कार्यातील थोर समाजसुधारक, संशोधक आणि लेखक विठ्ठल रामजी शिंदे यांची आज जयंती. एकोणीसशे तीन साली मुंबई प्रार्थना समाजाचे धर्मप्रचारक म्हणून त्यांनी कार्यास सुरुवात केली. धार्मिक आणि सामाजिक कार्यात त्यांनी स्वतःला वाहून घेतलं. तरुण ब्राह्मो संघ, उदार धर्मग्रंथ वाचन वर्ग, पोस्टल मिशन हे उपक्रम सुरू केले. तसंच प्रार्थना समाजाच्या सुबोध पत्रिका या मुखपत्रात सातत्यानं धर्मविषयक लेखन केलं. अस्पृश्यांची शेतकी परिषद, संयुक्त मतदारसंघांची योजना आणि देशभर अस्पृश्यता निर्मूलन परिषदा घेऊन अखेरपर्यंत जनजागृती करणाऱ्या या थोर समाजसुधारकास अभिवादन. निसर्ग म्हटलं की आठवतो तो दराखोऱ्यांमधून फिरणारी तरुणाई. पण निसर्गावर केवळ तरुणांचीच मक्तेदारी नाही, तर अगदी ज्येष्ठ नागरिक या टप्प्यावर आलेल्यांमध्येही निसर्गाचं आकर्षण तितकंच तीव्र असतं.
एखाद्यानं कोणता छंद जोपासावा, कोणत्या वयात जोपासावा यावर खरं तर कोणतंही बंधन आणि मर्यादा नसतात. त्यातून जीवाला जर निसर्गाचा छंद लागला तर तो सर्वांसाठी सदाबहार असाच. मात्र निसर्गात भ्रमण करणं, निसर्गाचं निरीक्षण करणं वेगळं आणि निसर्गाशी निगडीत साहसी खेळ करणं वेगळं. ठाण्याचे अठ्ठावन्न वर्षीय प्रदीप केळकर यांना त्यांच्या तरुणपणात निसर्गानं साथ घातली. तेव्हापासून आतापर्यंत त्यांनी एकशे वीस पेक्षा अधिक अवघड सुळके सर केले आहेत. त्यांच्या या पराक्रमाबद्दल राज्य शासनाच्या शिवछत्रपती पुरस्कारानं त्यांना गौरवण्यातही आलं आहे. गेल्या पस्तीस वर्षांपासून निसर्गाच्या सान्निध्यात केळकर यांना जो आनंद मिळाला तो इतरांनाही मिळावा यासाठी ते प्रयत्नशील असतात. दहा वर्ष वयावरील सर्वांसाठीच ते निसर्ग शिबिरांचं आयोजन करतात. यात निसर्ग भ्रमणाबरोबरच river crossing, rock climbing, ladder climbing, rappelling, rope balancing असे साहसी खेळही शिकवले जातात. गिर्यारोहणाच्या माध्यमातून त्यांनी अनेकदा पश्चिम घाटात आपत्कालीन मदत केली आहे. तसंच किल्लारी भूकंपग्रस्तांनाही त्यांनी मदत केली आहे. खरं तर केळकर आता वयाच्या ज्या टप्प्यावर आहेत तिथे निवृत्तीनंतरच्या आरामदायी जीवनाची स्वप्न लोक बघतात. या पार्श्वभूमीवर या वयातही निसर्गाची आवड जोपासणारे आणि इतरांनाही त्याची गोडी लावणारे केळकर सगळ्यांपेक्षा वेगळे ठरतात.
वळूया पुढच्या बातम्यांकडे. महाराष्ट्र कर्नाटक सीमावादात वेळोवेळी झालेल्या आंदोलनामध्ये हौतात्म्य प्राप्त झालेल्या व्यक्तीच्या कुटुंबाला निवृत्तीवेतनात दरमहा दोन हजार रुपयांची वाढ करण्यात आली आहे. यासंबंधीचा शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. स्वातंत्र्य सैनिकांच्या कुटुंबियांना देण्यात येणाऱ्या निवृत्तीवेतनाच्या धर्तीवर या हुतात्म्यांच्या कुटुंबियांना निवृत्तीवेतन देण्याचा निर्णय राज्य सरकारनं एकोणीसशे सत्त्याण्णव साली घेतला होता. त्यावेळी निवृत्तीवेतन स्वातंत्र्य सैनिकांप्रमाणेच दरमहा एक हजार रुपये इतकं होतं. या टप्प्याटप्प्यानं वाढ होत गेली. कालच्या निर्णयानुसार या कुटुंबियांना आता दरमहा दहा हजार रुपये निवृत्तीवेतन मिळणार असून नवीन वाढ दोन ऑक्टोबर दोन हजार चौदा पासून पूर्वलक्षी प्रभावानं देण्यात येणार आहे. चीनमध्ये वुहान इथं सुरू असलेल्या एशिया बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेमध्ये भारतीय खेळाडूंची आगेकूच सुरू आहे. या स्पर्धेत पुरुपल्ली कश्यपनं पुढच्या फेरीत प्रवेश केला आहे. कश्यपनं चायनीज ताइपेईच्या जेन्सू याचा पंधरा एकवीस, एकवीस अठरा, एकवीस एकोणीस असा तीन गेममध्ये पराभव केला. तब्बल दीड तास हा अटीतटीचा सामना रंगला. कश्यप आता प्री क्वार्टर फायनलमध्ये दाखल झाला आहे. पी व्ही सिंधूनही महिला एकेरीच्या सामन्यात उझबेकिस्तानच्या प्रतिस्पर्धी खेळाडूवर सोळा मिनिटांमध्ये सहज मात केली. दुखापतीतून सावरत सिंधूनं एकवीस सहा, एकवीस पाच अशा सरळ गेममध्ये विजय मिळवला. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यातल्या दोन महानगरपालिका, सात नगरपरिषदा आणि काही ग्रामपंचायत निवडणुकांची मतमोजणी सुरू. नवी मुंबई महानगरपालिकेत कोणत्याही एका पक्षाला स्पष्ट बहुमत नाही. औरंगाबाद महानगरपालिकेत सलग सहाव्यांदा भगवा फडकणार. महायुतीला सत्तावन्न जागांवर आघाडी. संसदेच्या दोन्ही सभागृहात शेतकरी आत्महत्येच्या मुद्द्यावरून गदारोळ. आणि आशिया बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत कश्यप सिंधूची आगेकूच. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर. तोपर्यंत नमस्कार.